आपल्या भारत देशामध्ये अशी काही ठिकाणं आहेत की त्या ठिकाणी जायचं असेल तर कधी डोंगर पार करून जा, कधी नदी पार करून जा, पण रामेश्वरला जर का आपल्याला जायचं असेल तर चक्क समुद्र पार करून जावं लागतं. विश्वास नाही बसत? चला हा व्हिडिओ बघा. हा व्हिडिओ आहे पंबन ब्रिजच्या सफरीचा. pambanbridge म्हणजे मंडपम जे मेनलँड म्हणजे जिकडे जमीन संपते आणि समुद्र चालू होतो असं गाव मंडपम, आणि तिथनं समुद्र पार करून आपण रामेश्वरला पोचतो. मध्ये भला मोठा अथांग पसरलेला समुद्र आणि त्याच्यावरती आत्ता आपला जो प्रवास चालू आहे या रस्त्याच्या पुलावरनं हा pambanbridge म्हणून ओळखला जातो. पंबन आयलंडला जोडणारा पूल म्हणून याला pambanbridge असं म्हणतात. आपल्या भारतामध्ये जे वेगवेगळे अट्रॅक्शन्स आहेत, टुरिस्ट स्पॉट्स आहेत, त्याच्यामध्ये एक पहिल्या दहा ते पंधरा क्रमांकाचे जे अट्रॅक्शन्स आहेत त्याच्यामध्ये हा pambanbridge येऊ शकतो, कारण सीझनमध्ये इथे माणसांची आणि टुरिस्ट लोकांची प्रचंड अशी गर्दी असते. तर असा हा pambanbridge ज्याचं ओपनिंग आपले पंतप्रधान श्री राजीव गांधी यांनी दोन ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली केलं. हा रस्त्याचा पूल ज्यावेळेला नव्हता त्यावेळेला एकमेव साधन म्हणजे रेल्वेचा पूल असा रामेश्वरला जाण्यासाठी होता. हा जो रस्त्याचा पूल आहे हा साधारणतः दोन किलोमीटर याचं अंतर आहे आणि आता तर समुद्रामध्ये या एका बाजूला हा आपला रस्त्याचा पूल आत्ता आपण ज्याच्यावरनं जातोय तो, एका बाजूला जुना रेल्वे पूल आणि त्याच्याच बाजूला नवीन आता जो रेल्वेचा एक पूल बांधला जातोय तो पूल.
हा रेल्वेचा जुना पूल जो आहे तो एकोणीसशे चौदा साली सुरू झाला आणि एकोणीसशे चौदा सालापासून आज तागायत म्हणजे अगदी एक दोन वर्षापूर्वीपर्यंत म्हणजे डिसेंबर बावीसपर्यंत हा पूल अहोरात्र आपल्याला सेवा देत राहिला. पण झालं काय की या पुलावरती जे सेन्सर्स लागले होते त्या सेन्सर्सनी रेड अलर्ट म्हणजे धोक्याची सूचना द्यायला सुरुवात केली होती आणि म्हणूनच का काय त्याच्यासाठीच हा जो रेल्वेचा जुना पूल आहे या जुना पुलावरनं वाहतूक आता पूर्णपणे डिसेंबर बावीसपासनं बंद आहे. मग रेल्वेने जर का आता आपल्याला रामेश्वरला यायचं असेल तर रामनाथपुरम किंवा मंडपम या स्टेशनांपर्यंत रेल्वे येते आणि मग त्याच्यापुढे आपण लोकल ट्रान्सपोर्ट करून रिक्षा असेल किंवा इथली लोकल बस असेल ही बस करून रामेश्वरपर्यंत जाऊ शकतो. पण आता हा जो नवीन पूल जो होतो आहे रेल्वेचा, हा नवीन पूलसुद्धा एक इंजिनिअरिंगमधलं आश्चर्य आहे असं म्हणायला हरकत नाही. हा पूल जो आहे हा पूलसुद्धा साधारणतः दोन ते सव्वा दोन किलोमीटर याचं अंतर आहे, म्हणजे याची लांबी आहे. आणि विशेष म्हणजे जुना जो पूल होता पंबनचा रेल्वेचा पूल, तो मधनं ओपन व्हायचा बोटींना रस्ता करून देण्यासाठी म्हणून, पण हा जो नवीन पूल आहे हा व्हर्टिकली म्हणजे पुलाचा एक अख्खा भाग वरच्या बाजूला जाईल आणि मग त्याच्या खालनं ज्या काही बोटी असतील त्या बोटी त्याच्या खालनं क्रॉस होतील. हा नवीन जो आता पूल बनतोय रेल्वेचा pamban bridge, त्याचं almost eighty five ninety percent काम आता पूर्ण झालं आहे. आणि दोन हजार एकोणीस साली पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी याचं भूमिपूजन केलं होतं. आणि आता थोड्याच दिवसामध्ये पंच्याऐंशी नव्वद टक्के काम झालं असल्यामुळे आता थोड्याच दिवसामध्ये हा पूल बांधून तयार होईल आणि रस्त्याबरोबरच रामेश्वरला जायला रेल्वे हे सुद्धा एक अजून ॲडिशनल साधन आपल्यासाठी उपलब्ध होईल. असा हा pamban bridge. या पंबन ब्रिजवरती वाहनांना थांबण्यास बंदी आहे. आपण जर का थांबलो तर का पूर्ण ब्रिजभर कॅमेरे लावलेले आहेत, तर ऑटोमॅटिक आपल्या <laughs> गाडीच्या नंबरवरती फाईन येतो. त्याच्यामुळे ब्रिजवरती आपण जर का इथे आलात आपल्या वाहनातनं किंवा आपण वाहन करून इथे आलात तर ब्रिजच्या अलीकडे किंवा पलीकडे थांबा आणि चालत चालत तुम्ही ब्रिजवरनं येऊन आजूबाजूचा जो परिसर आहे, दोन्ही बाजूचा समुद्र, एका बाजूचा रेल्वेचा ब्रिज, एका बाजूची नारळी पोफळीची झाडं, सुंदर सुंदर घरं आणि दूरपर्यंत दिसणारा समुद्र आणि त्याच्यावरती जवळनं बघितलं तर मोठ्या आकाराच्या पण लांबनं आपल्याला काडेपेटीच्या आकाराच्या दिसणारा, मॅचबॉक्ससारख्या आकाराच्या दिसणाऱ्या या असंख्य होड्या, याचं हे जर का दृश्य आपल्याला डोळ्यात साठवायचं असेल तर अगदी अवश्य गाडी अलीकडे लावून आपण चालत इथे फेरफटका मारू शकतो. इथे प्रोफेशनल फोटोग्राफरसुद्धा आहेत की जे आपल्याला त्यांच्या चांगल्या कॅमेऱ्यातनं आपले फोटो आपल्याला काढून देतात. तर अशा या पंबन ब्रिजवरनं जाता जाता पंबन ब्रिजनी आमचं पण स्वागत, ब्रिज जसा संपत आला तसं एक पावसाची छोटीशी सर आली आणि त्याच्यामुळे वातावरणातला जो गारवा होता, पंबन ब्रिजचा जो गारवा होता, पंबन ब्रिजचं जे सृष्टी सौंदर्य आहे त्याचा जो गारवा होता, तो गारवा या पावसाच्या सरीमुळे कित्येक पटींनी असा वाढला. ह्या पंबन ब्रिजचं दृश्य डोळ्यात साठवत साठवत हे वाटेत जे स्पीड ब्रेकर आले त्या स्पीड ब्रेकरवरनं गाडी गेली, त्याच वेळेला आमच्या लक्षात आलं की आता हा पंबन ब्रिज संपला म्हणून. तोच तर कधी सुरू झाला आणि कधी संपला, इथलं सृष्टी सौंदर्य एवढं चांगलं आहे की हे आम्हाला कळालंच नाही. स्पीड ब्रेकर आला आणि त्यावेळेला लक्षात आलं की पंबन ब्रिजची सफर आपली संपली आणि आता आपण इकडनं पुढे मदुराईच्या दिशेने चाललेलो आहोत. तर आपलीसुद्धा ही व्हर्च्युअल पंबन ब्रिजची सफर इथे संपवतो. हा सात आठ मिनिटाचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितलात त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि पंबन ब्रिज, रामेश्वर, धनुष्यकोडी हे आयुष्यात एकदा का होईना आपण प्रत्येकाने बघितलंच पाहिजे या मताचा मी आहे. जय जय गुरुदेव दत्त, जय जय गुरुदेव दत्त, जय जय गुरुदेव दत्त.